नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे भारतातला सर्वात जुनं आणि सर्वात पहिलं ज्योतिर्लिंग सोमनाथमध्ये. तर आपल्या समोरच हा सोमनाथ मंदिर आणि आपल्यासोबत मिथिल सुद्धा आहे. तर मिथिल, काय बोलणार, आजचा दिवसाची सुरुवात आपली सोमनाथपासून होते आहे.
चांगली, एक नंबर आहे.
तर चला जाऊया आपण मित्रांनो, आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये बघूया आपली तयारी चालली आहे. नाश्ता इष्टा आपण स्वतः करणार आहोत, आपण कुठून बाहेरून खात नाहीये. तर चला जाऊया आणि आपल्या सर्व मंडळीला तुम्हाला भेट करून देतो पुन्हा एकदा. तर हे बघा, सध्या कटिंगची सुरुवात चालू आहे. ते विनायक दा दाचं नाव. हे बघा, दोघं जण कांदे कापतात, बटाटे कापतात आहेत आणि आपला नाश्ता होतोय आता इथे. तर आपण येताना गॅस सुद्धा घेऊन आलेलो. तर हे बघा, तर कृष्णा आता इथे चाय बनवतोय.
त्याची स्पेशल चहा असते. कधीही कुठल्याही पिकनिकला तो चहासाठी स्पेशल आहे. त्याच्या चहा पिल्याशिवाय कोणाची सुस्तीत उतरणार नाही अजिबात.
तर हे बघा, इथे कृष्णा आता चाय बनवतोय आणि इथे निलेश दा कांदे पोहे बनवतोय ना.
तयारी चालू आहे.
तर इथे तयारी चालू आहे आणि मगाशी काय खतरनाक बार्गेनिंग केले दादानी. तर मित्रांनो, मी तुम्हाला नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा नक्की मी दाखवीन जे बार्गेनिंग स्किल आहेत निलेश दादाचे.
भावाजी
आणि कसे आले दादा चाय?
एक नंबर कडक.
कडक. आणि <laughs> हे बघा, एक नंबर.
मोती चाय, मोती चाय, मोती चाय स्पेशल चाय, मोदी चाय. ते उचल, बंद कर, बंद कर, हे बंद कर.
तर चला, चाय आपली रेडी झाली आहे. तर मित्रांनो, चाय नंतर घेऊ तेव्हा तुम्हाला भेटतो.
कमी कर, कमी कर. ए दोन वाडगे असतील ना?
आणि बाकी सर्व इथे मंडळी चला कंटिन्यू आपलं काम करतात आहेत.
वाडगे.
तर हा, हे चांगला बोले इथे आणि इथे नाश्ता करतात. इथे ब्रेकफास्ट सध्या घरून इथे <laughs> हे बघा, इथे जे घरातून घेऊन आलेले ब्रेकफास्टसाठी तर ते करतात आहेत. तर मित्रांनो, आज आम्ही सोमनाथमध्ये आहोत आणि दुपारनंतर आम्ही जाणार आहोत द्वारकेला. आणि अशीच 10 दिवसाची आमची ट्रिप आहे. मी मागच्या ब्लॉगमध्ये पण बोललेलो. तर मित्रांनो, ह्या 10 दिवसामध्ये आपण जेवढे ब्लॉग बनवणार आहोत ते पार्टमध्ये टाकणार आहोत. एका पार्टवर एक असे पार्ट येणार आहेत. तर आपल्या सिरीजला पूर्ण फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया आणि आता आपला ब्रेकफास्ट करून घेऊया पहिला. तर चला.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल आता कांदा पोहे बनवून झालेत आणि आपल्या समोर नाश्ता आलाय. बघा कांदा पोहे सोबत चाय. तर ही बाकी सर्व मंडळी.
संकष्टी आमचा उपवास आहे म्हणून केले परत होतं. आणि हे बघा सगळे पोहे खातात, आम्हाला काय नाही.
तर या मित्रांनो नाश्ता करायला.
आमचं संकष्ट.
तर मित्रांनो आता आम्ही दर्शनासाठी जातच होतो आणि तो बघा वरती माणूस चढत होता, तो आता झेंडा चेंज करण्यासाठी गेला वरती. आणि आत्ता वाजलेत सकाळचे 10:30. तर 10:30 वाजता आता झेंडा चेंज करतायत, तर ते आपण बघणार आहोत आता.
करायला गेलं वरती.
तर मित्रांनो पुन्हा एकदा झेंडा वरती गेला, बघू शकता चेंज केला झेंडा. आणि मित्रांनो हा लाल कलरचा झेंडा आहे, मगाशी भगव्या कलरचा होता. तर हा बघा. आणि पूजा चालू आहे सकाळपासून. सकाळी मी ब्लॉग बनवत होतो तेव्हा आरती चालू होती. आणि बघा कसला भारी दिसतोय हा बघा झेंडा. तर तुम्ही काल बघितलं तर आम्ही टी शर्ट वाटून घेतली होती, तर ह्याच्यामधला हा ब्लू टी शर्ट सर्वांनी घातला आज. हे बघा. हाय गाईज, मंदिरात <laughs> जावा जावा पुढे जावा. अरे हा चला लास्ट मेंबर. तर चला मित्रांनो फायनली आता चाललोय आपण दर्शनासाठी आणि आता वाजलेत 11. तर जातोय दर्शनासाठी. दर्शन बघूया किती टायमामध्ये होणार आहे. आणि सोमनाथ मंदिराच्याच बाजूला तुम्ही बघितलं असेल आम्ही आहोत आणि आता चालत चाललोय, इथून जवळच आहे. तर तुम्हाला दर्शनचे डिटेल्स, टायमिंग अजून काय असेल तर तुम्हाला सांगतो. तर चला.
सोमनाथ एक अशी जागा ज्याची इतिहास आणि पुराणांमध्ये खूप महत्त्व आहे आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आणि सर्वात पहिले ज्योतिर्लिंग आहे आणि हे ज्योतिर्लिंग गुजरातमध्ये आहे. स्कंद पुराणनुसार चंद्राने राजा दक्षाच्या 27 मुलींवर लग्न केले होते, पण चंद्रमा त्यापैकी एकाच रोहिणीवर प्रेम करायचे, ज्यामुळे बाकी राणी दुःखी असायच्या. चंद्रमाला राजा दक्षने खूप समजावले, पण जेव्हा ते नाही ऐकले तेव्हा त्यांना शाप दिला. त्या शापाच्या मुक्तीसाठी चंद्रमाने शिवजींची खूप तपस्या केली आणि त्या शापातून मुक्ती मिळवली. नंतर चंद्रमाने शिवजींना आग्रह केला तिकडे राहण्यासाठी. त्याच आग्रहामुळे शिवजींनी स्वयंभू शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले आणि त्याचे नाव पडले सोमनाथ.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आहोत ओल्ड सोमनाथ मंदिराकडे. आणि मित्रांनो, हा मंदिर आहे तो अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेला. आणि असं म्हणतात की ह्या मंदिराचं दर्शन झाल्याशिवाय सोमनाथची यात्रा आहे आपली ती पूर्ण होत नाही. आणि सर्व आपली मंडळी मस्त शिस्तबद्ध सर्वजण मंदिरामध्ये जात आहेत आणि दर्शन करणार आहेत. तर चला जाऊया आपण दर्शनासाठी आतमध्ये. आणि मित्रांनो, प्रदक्षिणा करायची आहे इथून असे. तर चला, आणि हे सर्वजण रॉंग साईडने चढलेत वरती. तर आणि चला असं आतमधून जायचं आपल्याला. हे बघा मित्रांनो, खूप सुंदर असं मंदिर आहे. हे बघा, आणि इथे पूजा सुद्धा चालू आहे. मित्रांनो, आपण मंदिराच्या गाभाऱ्यात एंट्री केली आहे. हे बघा हनुमानजी आणि इथे आहेत गणेशजी. तर इथे गणपती बाप्पांची मूर्ती.
आणि आज संकष्टी आहे, संकष्टीचं दर्शन घेतो आम्ही गणपती बाप्पा.
हे बघा. तर चला, तर मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आलोय आपण आता. आणि मंदिराच्या गाभाऱ्यात तुम्ही बघितलं असाल तर महादेवाची मोठी पिंड, तर आपल्या समोरच माता पार्वती यांची एक मूर्ती होती. तर ज्या साईडला अभिषेक केलेला बाकीचं सर्व काही वाहून जातो. तर गंगा मातेची एक मूर्ती होती. आणि बाहेर आल्यावर खूप छान असं प्लेझेंट वातावरण होतं, कारण आरती होत होती. आणि आता सर्व मंडळी पुन्हा एकदा बाहेर आलोय आणि चाललोय आता जो सोमनाथचं मोठं मंदिर आहे तिकडे चाललोय. तर चला बोला हर हर महादेव. तर मित्रांनो, आता जो मेन मंदिर आहे तो बघा तिकडे कलश आपल्याला दिसतोय, तर तिकडे जायचं आहे आपल्याला. आणि ही आता लाईन लागते इथून. तर आपल्याला आतमध्ये जायचं असेल तर बघू शकता काय काय आपल्याला अलाउड नाही आहे. तर हे बघा, मोबाईल, कॅमेरा, हेडफोन किंवा कोणतेही इलेक्ट्रिक सामान आपल्याला आतमध्ये नेण्यासाठी अलाउड नाही आहे. आणि बॅगसुद्धा आपण आतमध्ये नेऊ शकत नाही. तर आता हे सर्व इथे आपण काउंटरला ठेवणार आहोत. तर काउंटरची काय सिस्टीम आहे ती तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. तर चला.
A few minutes later.
श्री सोमेश्वर महादेव की जय. तर मित्रांनो, आता आपण दर्शन करून आलोय आणि माझ्या पाठीमागे बघू शकता सोमनाथ मंदिर. आणि मित्रांनो, सर्वात आधी तर मित्रांनो टायमिंग असतो आपला सकाळचं 6 तर रात्री 10 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, आपण जेव्हा एंट्री करतो, एंट्री केल्यावर आपल्याला तिथे आतमध्ये चप्पल ठेवण्यासाठी जागा आहे, तर शू रॅक आहे, तिकडे आतमध्ये जाऊन ठेवू शकतो आपण. आणि नंतर मग बाहेर आतमध्ये जाऊन दर्शन केलात की तुम्हाला प्रसाद पण भेटेल, पण प्रसाद तुम्हाला पे करून प्रसाद घ्यावा लागेल. आणि दुसरं म्हणजे जो मंदिर आहे, मंदिराची नकाशे खूप छान, खूप सुंदर आहे. तुम्ही गेलात बघायला तर गणपती बाप्पा, नंतर मग हनुमानजी, अजून दत्त असे आपल्याला खांबांवरती कोरलेले दिसतील. खूप छान आणि खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे मंदिरावरती. आणि झेंड्याचं अजून काही समजलं नाही मला. झेंडा आता सकाळपर्यंत 3 वेळा चेंज केला आहे. जर कोणाला झेंड्याचं काही महत्त्व माहीत असेल तर प्लीज कमेंट करा. तर चला आता आपण सर्व मंडळी चाललोय जेवणासाठी भोजनालयामध्ये. तर चला, ऑलमोस्ट सर्वजण गेलेच आहेत, तर चला निघूया. तर मित्रांनो, आता मंदिरामधून बाहेर पडलोय आणि ही सर्व मंडळी, तर कसं वाटलंय तुम्हाला दर्शन करून?
एक नंबर, एक नंबर.
तर मित्रांनो, आम्ही जेव्हा दर्शन करायला आतमध्ये गेलो आणि आतमध्ये पूर्ण सभागृह आहे ना, तो पूर्णपणे आहे ना, जो गाभारा आहे तो सोन्याचा बनवलेला आहे. आणि आपल्याला एंट्री गेट आहे तो जवळजवळ 12 ते 16 फुटाचा मेन एंट्री गेट आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय भोजनालयामध्ये. हे बघा, सोमनाथ ट्रस्ट भोजनालय आणि इथे आपल्याला निशुल्क जेवण भेटणार आहे. तर चला जाऊया आतमध्ये आता आणि बघूया काय सिस्टम आहे ते. मित्रांनो, ते बघा तिथे टोकन काउंटर आहे, तिथून टोकन घ्यायचं आहे. तर आमचं सर्वांचं टोकन आहे ना, एकानेच घेतलंय. तर हे सर्व लाईनमध्ये लागलेले आहेत. आणि हे बघा, बसण्याची सुद्धा खूप चांगली अशी व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो, आपण जेवण घेतलंय आणि जेवणाला बसलोय. तर जेवणामध्ये आपल्याला काय आहे बघा, हे 2 प्रकारच्या भाज्या आहेत, तिथे डाळ आहे, अजून इथे शिरा आहे, इथे मिरची आहे, 2 चपात्या आणि राईस आणि बाकी विराज सोबत इथे. आणि बघा, ही सर्व मंडळी आपण खाली बसलोय. जर वरती बसायला जागा नसेल तर तुम्ही खाली सुद्धा बसू शकता. तर चला मित्रांनो, जेवायला या. तर जेवून घेऊया, नंतर भेटतो. तर मित्रांनो, आमचं जेवण झालंय आणि जेवण खरंच खूप छान होतं. आम्ही डबल डबल, कारण अनलिमिटेड आहे, तुम्ही किती वेळा पण घेऊ शकता. आणि आता मी जेवून निघालोय. तर हे बघा, जर तुम्हाला हे बघा श्री सोमनाथ ट्रस्ट भोजनालय, पुन्हा एकदा सांगतोय. तर मंदिरापासून तुम्ही साईडने चालत आलात की इथे हा श्री सोमनाथ ट्रस्ट भोजनालय आहे. आणि दादा, कसा लागला तुला जेवण, कसं होतं?
तर मित्रांनो खूप छान जेवण होतं आणि आता आम्ही चाललोय पुन्हा रूमवर. बाकीचे काही डिटेल्स असतील तर रूमवर जाऊन देतो. तर चला. तर मित्रांनो दुपारचे वाजले 3 आणि आता निघालोय आम्ही आणि निघतो आता सोमनाथवरून द्वारकेसाठी प्रस्थान करतोय आहे. आणि बाकी सर्व मंडळी आपले इथं सामान बाहेर काढते आहे. हे बघा इथे पण आपल्या बॅगी बाहेर आलेल्या आहेत. अजून सर्वजण बॅगी आणि आपला जो सामान आहे तो सर्व बाहेर काढतोय आहे. तर फायनली मित्रांनो सोमनाथला बाय बाय करण्याची वेळ आली आहे. तर आता द्वारकेसाठी प्रस्थान करणार आहोत आपण. तर आज काय काय फिरणार आपण द्वारकेमध्ये? शक्यता कमी आहे, काय फिरणं भेटेल काय?
आता साईट सीन आपल्याला थोडा उशीर झाला आता, कारण की आपल्याला गाडी आता भरपूर वेळ झाला, गाडी नाही भेटली.
साईट सीन. हां. तर मित्रांनो आम्हाला उशीर होण्याचं कारण म्हणजे आम्ही कोणतंही travel पॅकेज बुक नाही केलं आहे. जर travel पॅकेज बुक केलं असतं तर सीन काय असतं, आम्हाला सर्व काही हातामध्ये भेटलं असतं आणि आम्हाला काय अरेंजमेंट करायची गरज लागली नसती. पण आता असं झालं आहे की आपलीच काही मंडळी जाते, नंतर मग आता गाडी बुक करून आले आहेत, तर त्या गाडीमध्ये आपल्याला जायचं आहे. तर हे बघा सर्वजण आता गाडी पण बुक करून आलेत आहेत आणि चला निघतोय. हे सर्वजण आता सामान काढतात आहेत. तर चला मित्रांनो फायनली आपली सगळी पोरं बाहेर पडली आहेत आणि निघालोय आपण आता. तर चला बाहेर जाऊया. काय दादा आता नेक्स्ट स्टॉप कोणता आहे आपला?
द्वारका.
द्वारका. हा द्वारकेला गेल्यावर काय काय साईट सीन बघायची कसं काय?
हा, बेट द्वारका बघायचा, नागेश्वर मंदिर बघायचा.
आता गेल्यावर काय काय प्रोग्राम असणार आहे? नाही. तर मित्रांनो आता निघालो. हे बघा सर्व कंपनी निघाली आहे. सर्वांनी आपली बॅग पण कोणतरी घेतली आहे आणि आपण घेतलंय हा टोप भला मोठा, ज्याच्यामध्ये आपण सकाळी कांदे पोहे बनवलेला तो घेतलाय. आणि बाकी सर्वजण एकमेकांना हेल्प करत आता निघालोय. हे बघा, हे बघा यांनी पण पिशव्या पिशव्या घेतल्या आहेत. तर चला
यांनी दुसऱ्यांच्या बॅगी घेतल्या.
चला, ट्रॅफिक जाम झाला आणि हात दुखतोय, चला लवकर. तर मित्रांनो थोडासा घाम घालून आपण पोचलोय आता. हे बघा आपल्या गाडीजवळ. तर ही गुरुकृपा गाडी आहे, तर AC आहे आणि स्लीपर आहे. तर आता जाऊया. ही सर्व मंडळी आता ते थोडं सामान आहे आपलं लगेज, ते पाठी डिकीमध्ये लोड करतात आहेत. आणि आतमधून तुम्हाला दाखवतो गाडी कोणत्या प्रकारची आहे. तर चला मित्रांनो आता आपला प्रवास असणार आहे सोमनाथ टू द्वारका आणि हा अंतर असणार आहे 240 किलोमीटरचा. बघूया. तर आता आपल्याला 4 तास बोललेत, बघूया किती टाइम लागतो आपल्याला पोहोचण्यासाठी. आणि आत्ता वाजलेत 3:30, तर बघूया किती टाइम लागतो पोहोचण्यासाठी. तर मित्रांनो ही आपली बस आहे, तर चला बसमध्ये एंट्री मारूया. चला let's go.
आणि ही बघा मित्रांनो, ही आहे कॅबिन. तर कॅबिनमध्ये ड्रायव्हरसाठी चांगला स्पेस आहे. इथे अजून जवळजवळ 4-5 लोक तर आरामात बसू शकतात. आणि हा बघा स्लीपर कोच, पहिली जागा घेतली दादानी. तर 1/2 आपली स्लीपर कोच आहे. तर हा बघा इथे ह्या साईडला 2, ह्या साईडला 1, तर असं असणार आहे. तर चला हा बघा इथे निलेशदा सुद्धा बसला आरामात एकदम. चला हे बघा इथे मंडळी बाकीची. चला ए काय काय हे बघा इकडे, इकडे सुद्धा. चला तर चला मित्रांनो, फायनली आपली जी बस आहे ती निघाली आहे. आणि हे बघू शकता आपली बस निघाली आता आणि वाजले 3:30. तर हे बघा बाकी सर्व मंडळी इथे मस्तपैकी बसलेत, आराम करतात आहेत. तिकडे अर्धी मंडळी झोपली आहे आणि बाकी सर्व मंडळी हे बघा इथे खातायत पितायत मजा करतायत. तर सर्वांनी आपापली जागा पकडली आहे. तर सर्वांनी आपापली जागा पकडली आहे आणि सर्वजण आता निघतोय आहे. तर चला मित्रांनो जाऊया आणि या जर्नीमध्ये आपण एन्जॉय करूया. चला let's go. आता वाजलेत हे बघू शकता 5 वाजलेत आहेत आणि आम्ही प्रवास चालू केलेला 3:30 वाजता आणि 3:30 वाजल्यापासून आता 5 वाजेपर्यंत 1.5 तास झालाय. आणि 1.5 तासामध्ये हे बघा जी माडाची झाडं आहेत ना कंटिन्युअसली आमच्या सोबत आहेत. 1.5 तास कंटिन्युअसली आमच्या सोबत आहेत माडाची झाडं. खूप असंख्य अशा माडाची झाडं बघितली आता आणि असेच व्ह्यू बघत बघत आता चाललोय आहे. मस्त मजा करतात सर्व पब्लिक सुद्धा मजा करते आहे. आता बघितलं असं पत्त्यांनी खेळतात आहेत, मजा करतात, एन्जॉयमेंट जरा टिंगल टवाली सोबत. तर आता चाललोय, प्रवास चालूच आहे. आणि ही माडाची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, ती अजिबात पाठ सोडत नाहीत. बघू शकता कसली मोठी मोठी झाडं आहेत. ते बघा पेट्रोल पंप आहे बघा, पेट्रोल पंपच्या पूर्ण गोल झाड आहेत. तर चला जाऊया आता द्वारकेला. तर चला. तर मित्रांनो हे बघा आपल्याला आता बीच लागला आहे, हा बघा. आणि एक नंबर खूप लोक सगळे एन्जॉय करतात आहेत. आणि हे बघा इथे राईड सुद्धा आहेत, तर राईड सुद्धा करतात आहेत. आणि तिथे कॅमल राईड सुद्धा, उंटाची राईड आहे. एक नंबर कोस्टल रोड आहे. आणि मित्रांनो हे बघा इथे खूप मोठा शिवलिंग आपल्याला बघायला भेटतोय. हा बघा, हा बघा मित्रांनो, हा बघा खूप मोठा शिवलिंग सुद्धा आपल्याला बघायला भेटतोय. बीचच्या मधोमध आहे.
तर मित्रांनो हे बघा खतरनाक अशी मोठी आपल्याला पवनचक्की सुद्धा इथे बघायला भेटते आहे. हे बघा मित्रांनो, मी तर फर्स्ट टाइम अशी पवनचक्की बघतोय. हे बघा खूप सुंदर असं वातावरण दिसतोय आणि पवनचक्की बघू शकता तुम्ही, खतरनाक आणि खूप मोठी अशी पवनचक्की. एक नाही मित्रांनो, हे बघा इथे दुसरी सुद्धा आहे, दोन आहेत पवनचक्की. अजून आहेत का बघूया आपण. ते बघा 3-4 लाईनीमध्ये आहे. ते बघा 1 2 3 4 आणि ही 5. तर मित्रांनो 5 पवनचक्की आपल्याला लाईन मध्ये बघायला भेटतात आहेत. एक नंबर. हे बघा 5 नाही मित्रांनो, अजून खूप आहेत. ते बघा तिकडे. तर मित्रांनो पवनचक्की आहेत खूप साऱ्या. हे बघा, आणि आपल्याला आता लागलाय टोल नाका, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण आपका स्वागत करता है, गोरसकर शुल्क. तर मित्रांनो आपल्याला टोल नाका लागला आणि टोल नाका आपण क्रॉस केलाय मित्रांनो. तर मित्रांनो रोड बघा कसले भारी आणि एकदम प्लेन आहेत, कडक.
गायस, आता आम्ही पोहोचणार आहेत. आमचा ब्लॉगर झोपलेला आहे, सगळे थकलेले आहेत. हा बघा, आमचा ब्लॉगर दाखवतो तुम्हाला, तोपर्यंत कॅमेरा मी सांभाळतो. हा बघा, हा झोपलाय आणि कॅमेरा आता मी घेतलाय. डोळे बंद करतोय बघा कसा. तर बघा मित्रांनो, आता आम्ही पोहोचू थोड्याच वेळात. हे आमची स्लीपर कोच आहे. हे बघा, हे सगळे मित्र, गरीब मित्र मंडळ. आता मी पोहोचतो, माझा मित्र त्याच्यानंतर ब्लॉग परत कंटिन्यू चालू करेल. चला बाय.
तर मित्रांनो तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आणि आता आपण पोहोचलोय द्वारकेमध्ये आणि आपण निघालेलो सोमनाथवरून 3:30 वाजता आणि आता पोहोचलोय 9:30 वाजता. तर आता 6 तासानंतर आपण पोहोचलो आहे आता द्वारकेमध्ये. आणि बाकी सर्व मंडळी आपली बघा इकडे सर्वजण आता बॅगा उतरवतोय आणि आता रूम मध्ये जाणार, चेकिंग करणार आहोत. चला आता जाऊया आपण रूम मध्ये आणि तुम्हाला तिकडे जाऊन भेटतो. तर चला let's go.
तर मित्रांनो, आता वाजला रात्रीचा 1 आणि आता सर्व मंडळी झोपायला लागली आहे. बघा, सर्व आता झोपणार आहे आणि video बनवला नाही कारण सर्वजण थकलेले, मी पण थकलेलो, जेवलोय आणि झोप आली आहे. तर आता व्हिडिओला इथे एंड करतोय. आणि मित्रांनो, हा ब्लॉग आपला फक्त सोमनाथपर्यंत आणि सोमनाथपासून द्वारकेला येण्यापर्यंत होता. तर चला, video समाप्त करतोय. video आवडले असेल तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. तोपर्यंत मी bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.